नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मेंदूवर नियंत्रण गमावलेला माणूस आज एक विधान करतो आणि उद्या एक. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची तशीच परिस्थिती झाली आहे की काय असा प्रश्न पडतो. काही दिवसापूर्वी व्हाईट हाऊसमध्ये बसून डोनाल्ड ट्रम्प यांनी विधान केलं होतं की भारत हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण देश आहे आणि भारतासोबतचा व्यापार करार टप्प्यात आहे, कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकतो. आणि त्याच डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या ट्रूथ सोशल या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर विधान केलेलं आहे. ते असं म्हणतात की भारताचं अर्थकारण मृतवत झालेलं आहे. भारतावर त्यांनी 25% टेरिफ आकारला आहे, दंडाची सुद्धा आकारणी केलेली आहे. त्याचबरोबर डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा केली आहे की पाकिस्तानसोबत त्यांचा करार झालेला आहे, तेल उत्पादन क्षेत्रामध्ये ते पाकिस्तानच्या सोबत भागीदारी करणार आहेत, ते म्हणजे अमेरिका. आणि पुढे जाऊन त्यांनी असं आचरट विधान केलेलं आहे की भविष्यामध्ये पाकिस्तान भारताला तेलाची निर्यात करेल. ट्रम्प यांचा हा जो आचरटपणा आहे त्याचं उत्तर कोण देणार? परंतु पाकिस्तानमधूनच त्यांना उत्तर मिळालेलं आहे. उत्तर नाही, सणसणीत चपराक मिळालेली आहे. काही दिवसापासून ज्या भूराजकीय घडामोडी होत आहेत त्याच्यातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की अमेरिकेला भारताच्या व्यापार करारामध्ये कमी रस आहे. त्यांना रशिया आणि भारताची जी व्यापार भागीदारी आहे ती मोडीत काढायची आहे, ती अमेरिकेला पसंत नाही आहे. भारत रशियाकडून तेल विकत घेतो, भारत रशियाकडून शस्त्र विकत घेतो, हे अमेरिका आणि युरोपियन राष्ट्रांना अजिबात पचत नाही आहे, रुचत नाही आहे. आणि त्याच्यामुळे अमेरिका आणि युरोपियन राष्ट्र भारतावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत होती, भारताला धमकावण्याचा प्रयत्न करत होती. परंतु भारताने स्पष्ट केलं की आमच्या ऊर्जेच्या गरजा आहेत त्या भागवणं हे आमचं काम आहे आणि आम्ही आमच्या देशाला अनुकूल असलेल्या, आमच्या देशाच्या हिताच्या असलेल्या गोष्टी करत राहणार. या व्यापार कराराच्या माध्यमातून अमेरिकेला बऱ्याच गोष्टी साध्य करायच्या होत्या. त्यांना भारताच्या कृषी आणि डेअरी क्षेत्रामध्ये प्रवेश करायचा होता. लघु आणि मध्यम उद्योगांचं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा शिरकाव करायचा होता. भारताच्या गळ्यामध्ये मांसाहारी दूध मारायचं होतं, जेनेटिक बियाणी मारायची होती. परंतु भारताने या सगळ्याला स्पष्टपणे नकार दिला. अमेरिकेने जो 9 जुलैच्या डेडलाईनचा बडगा उगारला होता, भारताने त्यालासुद्धा फार किंमत दिली नाही. आपले वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी वारंवार सांगितलं की आम्ही अमेरिकेची डेडलाईन मानत नाही, जे राष्ट्रहिताचं आहे तेच आम्ही करू आणि जर राष्ट्रहिताचं असेल तरच आम्ही स्वीकार करू. या डेडलाईन नंतरसुद्धा अमेरिकेने भारतावर टेरिफ लादलं नाही. त्यामुळे अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती की कदाचित अमेरिका नरमाईची भूमिका घेईल, भारताची भूमिका मान्य करेल आणि हा व्यापार करार प्रत्यक्षात येईल. परंतु तसं घडलं नाही. रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यापासून भारताने रशियाकडून 1.5 लाख कोटी रुपयांचं तेल विकत घेतलेलं आहे. कल्पना करा किती मोठी रक्कम आहे. आणि या तेलासाठी रशियाने भरभरून सवलतसुद्धा दिली, भारताने भरभरून सवलत घेतली. कधी प्रति बॅरल 18 ते 20 डॉलरपर्यंत तर कधी प्रति बॅरल 3 डॉलरपर्यंत. म्हणजे जशी बाजारपेठेची परिस्थिती तसा डिस्काउंटचा रेट.
आता या सगळ्या प्रकारामुळे ट्रम्प यांना हताशा येणं अत्यंत स्वाभाविक होतं. भारत झुकत नाही, वाकत नाही हे त्यांना दिसत होतं. त्यामुळे ट्रूथ सोशलवर आज त्यांनी मुक्ताफळ उधळली. त्यांनी असं म्हटलं की भारताचं अर्थकारण, रशियाचं अर्थकारण हे मृतवत झालेलं आहे, डेड इकॉनॉमी असं ट्रम्प म्हणालेले आहेत. ते असं म्हणाले की भारताशी आम्ही असाही फार व्यापार करत नव्हतो, भारत हा टेरिफ किंग आहे. ट्रम्प यांच्या या सगळ्या वक्तव्याचा अर्थ एवढाच आहे की कोल्ह्याला द्राक्ष आंबट आहेत आणि ट्रम्प यांनी भारतावर जे टेरिफ लादलं आहे त्याचा दुसरा अर्थ म्हणजे भारताने ताठ करण्याची चुकवलेली किंमत आहे. तिथे ट्रम्प यांनी टेरिफ जाहीर केलं आणि इथे विरोधी पक्षांनी संसदेत आणि संसदेच्या बाहेर गोंधळ घालायला सुरुवात केली. खरं तर विरोधी पक्षांनी सरकारचं कौतुक केलं पाहिजे होतं की सरकारने देशाच्या हिताशी कुठेही तडजोड केली नाही. काँग्रेस नेते राहुल गांधी वारंवार सांगत होते की पियुष गोयल कितीही सांगत असले तरी अखेर ते ट्रम्प यांच्यासमोर शरणागती पत्करणार. राहुल गांधी खोटे ठरले, काँग्रेस खोटी ठरली. आपल्या विरोधी पक्षांचं, विशेष करून काँग्रेसचं एक बरं असतं, त्यांचं आधीच ठरलेलं असतं, काहीही झालं तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करायची. मोदींनी जर असा निर्णय घेतला तर अमुक टीका करायची आणि तसा निर्णय घेतला तर तमुक टीका करायची, परंतु टीका करायची, लक्ष करायचं. मोदींनी खरं तर आपला कृषी उद्योग वाचवला, डेअरी उद्योग वाचवला, आपल्या लघु आणि मध्यम उद्योगाचं रक्षण केलं. मोदींचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी देशाचा कणा ताठ ठेवला, परंतु विरोधी पक्ष ऐकणार नाही, तो टीका करत राहणार. ट्रम्प यांनी पाकिस्तानबरोबर व्यापार करार झाल्याची घोषणा केलेली आहे आणि सगळं जग गालातल्या गालात ट्रम्प यांच्याकडे बघून हसतंय. पाकिस्तानमध्ये उत्पादन काय होतं? पाकिस्तानमध्ये फक्त दहशतवादी आणि अतिरेकी उत्पन्न केले जातात आणि हे दहशतवादी जगभरामध्ये निर्यातसुद्धा केले जातात. बहुधा ट्रम्प या दहशतवाद्यांची आता अमेरिकेमध्ये आयात करणार आहेत. म्हणजे ट्रम्प यांनी नेमकं काय केलं आहे बघा. एखादा मॉलचा मालक आहे, सभ्य आहे, सज्जन आहे, एखादा सुपर मार्केटचा मालक आहे, अत्यंत चांगला आहे, परंतु या दोघांकडे ट्रम्प यांनी पाठ फिरवलेली आहे आणि एक दारुडा टपरीवाला ज्याच्या कर्मामुळे त्याची टपरी बंद होण्याची वेळ आलेली आहे, ट्रम्प त्यांना मिठ्या मारतायत. ट्रम्प यांच्यासोबत आजवर ज्या ज्या देशांनी व्यापार करार केलेले आहेत ते सगळे आतबट्ट्याचे आहेत. जपान असो, व्हिएतनाम असो, इंडोनेशिया असो किंवा युरोपियन युनियन, या सगळ्या कराराचं स्वरूप जर तुम्हाला समजावून सांगायचं झालं तर अमेरिकेचा माल जेव्हा या देशामध्ये येणार तेव्हा त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं आयात शुल्क नसेल, परंतु हे देश अमेरिकेला जेव्हा माल निर्यात करणार तेव्हा त्याच्यावर अमेरिका आयात शुल्क लावणार. म्हणजे सगळा एकतर्फी मामला आहे. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष एमॅन्युअल मॅक्रॉन यांनी युरोपियन युनियन आणि अमेरिका यांचा जेव्हा व्यापार करार झाला तेव्हा त्या दिवसाचं वर्णन त्यांनी काळा दिवस अशा प्रकारे केलेलं आहे आणि या व्यापार करारावर प्रचंड टीका केलेली आहे. जपान असो किंवा युरोपियन युनियनमधले देश हे संपन्न देश आहेत, शक्तिशाली देश आहेत. इंडोनेशिया आणि व्हिएतनामचं सोडून द्या, हे छोटे देश आहेत.
परंतु जपान आणि युरोपियन युनियनमधले देश हे सुद्धा अमेरिकेच्या दंडेलीला रोखू शकले नाहीत, अमेरिकेशी असा करार करू शकले नाहीत जो करार दोघांच्या हिताचा असेल, दोघांचं ज्याच्यामुळे भलं होईल. हे सगळे देश डोनाल्ड ट्रम्प यांच्यासमोर झुकले, वाकले, सरपडले. मॅक्रॉन यांनी नंतर थयथयाट केला, परंतु त्या थयथयाटाचा काही उपयोग नाही आहे. परंतु हे सगळे देश नाराज आहेत, मनातून अमेरिकेला शिव्या घालतायत, परंतु तरीसुद्धा त्यांनी ही तडजोड स्वीकारलेली आहे. हे नरेंद्र मोदी यांनी केलं नाही. त्यांनी आपलं राष्ट्रहित जपलं, अमेरिकेच्या समोर ते ताठ मानेने उभे राहिले, अमेरिकेच्या दबावाला त्यांनी भीक घातली नाही. आणि त्यांना हे माहिती होतं काहीही झालं तरी देशातला विरोधी पक्ष आपल्या विरोधात नंगा नाच करणार, आणि त्यांनी ठरवलं की यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, कारण यांची कोणतीही विश्वासार्हता उरलेली नाही आहे. मोदींनी तेच केलं जे देशाच्या हिताचं आहे, देशाच्या भल्याचं आहे. ट्रम्प यांनी घोषणा केलेली आहे की पाकिस्तानच्या तेल क्षेत्रामध्ये ते पाकिस्तानच्या सोबत भागीदारी करणार, ते म्हणजे अमेरिका. आणि ही घोषणा ऐकून चीनचे नेते निश्चितपणे खदाखदा हसले असतील, कारण चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरवर आतापर्यंत चीनने 60 ते 65 अब्ज डॉलर खर्च केलेले आहेत, परंतु त्याचा उपयोग काय? ही मार्गिका आजपर्यंत कार्यान्वित झाली नाही आणि भविष्यात सुद्धा ती होईल याची अजिबात शक्यता नाही आहे, कारण ही मार्गिका पाकव्याप्त काश्मीरमधून जाते, म्हणजे भारताच्या भूभागातून जाते. डोनाल्ड ट्रम्प यांनी हा जो नवा संकल्प जाहीर केला आहे पाकिस्तानच्या तेल क्षेत्रामध्ये भागीदारी करण्याचा, त्याला उत्तर दिलं एका बलोच नेत्यांनी, मीर यार बलोच असं या नेत्याचं नाव आहे. आणि बलुचिस्तानचे जे काही नेते आहेत मुठभर, त्याच्यामध्ये यांचा खूप मोठा आदर आहे, यांना खूप मानलं जातं. त्यांनी असं म्हटलं आहे की ट्रम्प जे म्हणतायत ते बरोबर आहे, तेलसाठे आहेत, नैसर्गिक वायू आहे, तांबं आहे, लिथियम आहे, रेअर अर्थ मिनरल आहे, परंतु हे सर्व बलुचिस्तानमध्ये आहे, हे पाकिस्तानच्या पंजाबमध्ये नाही आहे. आणि बलुचिस्तान हे स्वतंत्र राष्ट्र आहे आणि Balochistan is not for sale असं या मीर यार बलोच याने ट्रम्प यांना बजावलेलं आहे. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हा होतो, जसा चीन आमच्या साधन सामुग्रीच्या आशेने इथे आला आणि त्याला आम्ही उभं केलं नाही, तीच परिस्थिती तुमची होणार आहे. अफगाणिस्तानमध्ये जे तुमचे हाल झाले तेच हाल आम्ही तुमचे बलुचिस्तानमध्ये करू, असं मीर यार बलोच यांच्या विधानाचा अर्थ आहे. ट्रम्प यांनी त्यांच्या निवडणूक काळामध्ये जी काही आश्वासनं दिली होती ती आश्वासनं नेमकी काय होती? त्यांनी असं म्हटलं होतं की युसेड म्हणजे युनायटेड स्टेट म्हणजे अमेरिकेकडून जगभरातील देशांना जी मदत जाते ती आम्ही बंद करू, अशी घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये अमेरिकी जनतेला दिली होती. आणि हे आश्वासन त्यांना का द्यावं लागलं? कारण अमेरिकेच्या तिजोरीमध्ये आता जो पैसा आहे तो हळूहळू कमी होतोय, अमेरिकेवरचा कर्जाचा बोजा हळूहळू वाढत चाललेला आहे, म्हणजे खिरापत वाढायला पूर्वीप्रमाणे अमेरिकेकडे पैसे नाही आहेत, हे डोनाल्ड ट्रम्प आपल्या जनतेला सांगत होते. तेच डोनाल्ड ट्रम्प आता पाकिस्तानसोबत तेल क्षेत्रामध्ये भागीदारी करण्याची भाषा करतायत. तो पाकिस्तान ज्याने हे गाजर अनेक वर्ष अनेक देशांना दाखवलं की आमच्याकडे तेलाचे साठे आहेत, आमच्याकडे वायूचे साठे आहेत, आमच्याकडे रेअर अर्थ मिनरल आहेत, तुम्ही या, पैसे गुंतवा आणि हे सगळे साठे तुम्ही घेऊन जा, आम्हालाही त्यातला थोडासा वाटा द्या. परंतु जगातला एकही देश पाकिस्तानच्या या ऑफरला गंभीरपणे घेताना दिसत नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे कारण पाकिस्तान हा सुरक्षित नाही आहे. तिथे चिनी इंजिनियरनासुद्धा लष्कराच्या संरक्षणामध्ये फिरावं लागतं, तरीसुद्धा ते सुरक्षित राहत नाही आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जिथे पाकिस्तानचे मेजर, कर्नल, ब्रिगेडियर या दर्जाचे अधिकारी सुरक्षित नाही आहेत, त्यांना रोज ठोकलं जातं, कुठेतरी बॉम्बस्फोटामध्ये उडवलं जातं, तिथे गुंतवणूक कोण करणार? तर तिथे गुंतवणूक करायला तयार झालेले आहेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प. ट्रूथ सोशलवरच्या ज्या पोस्टमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानबाबत हे अकलेचे तारे तोडलेले आहेत, त्याच पोस्टमध्ये रशियाचे माजी राष्ट्राध्यक्ष मेदवेदेव यांच्याबाबत त्यांनी एक विधान केलेलं आहे. ते असं म्हणतात की हे मेदवेदेव स्वतःला आजही रशियाचे राष्ट्राध्यक्ष समजतात आणि ते एका खतरनाक विषयामध्ये शिरण्याचा प्रयत्न करतायत. आता हा खतरनाक विषय म्हणजे काय? मेदवेदेव यांनी सरळ सरळ डोनाल्ड ट्रम्प यांना युद्धाची धमकी दिलेली आहे. ते असं म्हणतात की रशियाला तुम्ही ज्या रोज डेडलाईन देताय तो एक प्रकारे जगाला युद्धाकडे नेण्याचा प्रकार आहे आणि भविष्यात अशा प्रकारचं जर युद्ध झालं तर ते फक्त युक्रेनबरोबर नसेल, ते तुमच्या देशाशी सुद्धा असेल. म्हणजे त्यांनी सरळ सरळ धमकी दिलेली आहे की डेडलाईन वगैरे देण्याच्या भानगडीत पडू नका, आम्ही इराण नाही आहोत. आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की अशा प्रकारे जर रशियावर दबाव आणाल तर भविष्यामध्ये युद्ध होऊ शकतं आणि हे युद्ध फक्त युक्रेनपुरतं मर्यादित राहणार नाही, ते तुमच्या देशापर्यंत पोचेल. आणि रशियाच्या सोबत अमेरिकेचं युद्ध म्हणजे काय आहे हे तुम्ही समजू शकता. मेदवेदेव यांनी एका प्रकारे जागतिक महायुद्धाचे संकेत डोनाल्ड ट्रम्प यांना दिलेले आहेत. या सगळ्या घडामोडींचा अर्थ एकच आहे की जगातला एकही देश डोनाल्ड ट्रम्प यांना गंभीरपणे घेताना दिसत नाही आहे. ना चीन घेत आहे, ना रशिया घेत आहे. चीन रशियाचं सोडूनच द्या, इराणसुद्धा अमेरिकेला गंभीरपणे घेत नाही आहे. इराणसुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांना आव्हान देताना दिसतोय. युरोपियन युनियन जो अमेरिकेचा एकेकाळी खंदा समर्थक होता, या युनियनचे जे सदस्य देश आहेत ते सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणाशी फारकत घेताना दिसत आहेत. फ्रान्सचे इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं, ते ट्रेड डीलबद्दल काय बोलले. त्याच मॅक्रॉन यांनी पॅलेस्टाईनला पाठिंबा दिलेला आहे, पॅलेस्टाईनला अधिकृत मान्यता दिलेली आहे आणि त्याच मार्गावर ब्रिटनसुद्धा आहे. ब्रिटनसुद्धा हेच करणार आहे. आणि हे जे धोरण आहे ते उघड उघड अमेरिकी धोरणाशी केलेलं बंड आहे. म्हणजे कालपर्यंत युरोपातले देश अमेरिका जे म्हणेल त्याला मम म्हणत होते, आता तेच देश अमेरिकेच्या धोरणाच्या विपरीत भूमिका घेताना दिसत आहेत. कॅनडाने सुद्धा पॅलेस्टाईनला मान्यता देण्याची भाषा केलेली आहे आणि त्याच्यानंतर ट्रूथ सोशलवर ट्रम्प यांनी कॅनडाबद्दल काय म्हटलं त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या. त्यांनी असं म्हटलं की कॅनडाने आता पॅलेस्टाईनला अधिकृत मान्यता देण्याचं सुतोवाच केलेलं आहे, त्यामुळे आता ट्रेड डील विसरा. परंतु तेच डोनाल्ड ट्रम्प हे फ्रान्स किंवा ब्रिटनला सांगू शकत नाही आहेत. व्यापार कराराच्या मुद्द्यावर भारत आपल्या भूमिकेवर ठाम आहे, अडून बसलेला आहे. कारण भारताला माहिती आहे की भारत ही स्वतःच जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. भारताची जी निर्यात आहे ती एकूण GDPच्या 21% आहे. अमेरिकेची जी निर्यात आहे ती त्यांच्या GDPच्या एकूण 38% आहे. भारत आणि अमेरिका यांच्या व्यापाराबद्दल बोलू. भारताकडून अमेरिकेला 2023-24मध्ये जी निर्यात झाली ती 77.7 अब्ज डॉलरची होती आणि जी आयात आपण केली त्यांच्याकडून ती 42.6 अब्ज डॉलर इतकी होती. याचा अर्थ निश्चितपणे अमेरिकेला या व्यापारामध्ये तूट आहे. ही जी तूट आहे ती साधारण 37 अब्ज डॉलरची आहे.
ही तूट भरून काढण्याची हमी भारताने दिली तरीसुद्धा अमेरिकेला अशा अटीशर्ती रेटायच्या आहेत ज्या भारताच्या हिताच्या नाही आहेत आणि भारताला त्या अटीशर्ती अजिबात मान्य करायच्या नाही आहेत. गेल्या काही दिवसामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या विरोधात जो काही आक्रस्ताळेपणा केलेला आहे त्याला भारताचा जो प्रतिसाद आहे तो अत्यंत संयमी आहे. पण एखाद्या जबाबदार देशाला ज्या प्रकारची प्रतिक्रिया देता येईल त्या प्रकारची प्रतिक्रिया भारताने दिलेली आहे. नो थैथ्याट, अगदी शांतपणे संयमीपणे आपण आपली भूमिका ठेवतोय. ट्रम्प यांनी भारतावर टेरिफ लादण्याची घोषणा केल्यानंतर सुद्धा भारताची प्रतिक्रिया तशाच प्रकारची आहे. अमेरिकेच्या अध्यक्षांनी जे टेरिफ लादलेलं आहे त्याचे परिणाम काय होत आहेत त्यांचा आम्ही अभ्यास करतोय आणि आम्ही याच्यापुढेही राष्ट्रहिताची भूमिका घेऊन आपली पावलं टाकू. एकूणच भारताच्या नेत्यांची जी बॉडी लँग्वेज आहे, शारीर भाषा आहे, ती जो होगा वो देखा जाएगा अशा प्रकारची आहे. ना झुकेंगे ना रुकेंगे अशा प्रकारची आहे. या क्षणी तरी अमेरिकेपेक्षा भारताने आपला जो जुना मित्र आहे, जो वेळोवेळी भारताच्या संकटात उभा राहिला, ज्याने भारताला शस्त्रसज्ज आणि तंत्रसज्ज होण्यासाठी मदत केली, त्या रशियाची बाजू घेतलेली आहे. भारताने आपली मैत्री जपलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Rajesh Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.